कर्जत पोलीस ठाण्याच्या हद्दीतील पोटल ग्रामपंचायत अंतर्गत पोटलवाडी येथे दसऱ्याच्या पूर्वरात्री जमिनीच्या वादातून गोळीबाराची धक्कादायक घटना घडली. सुदैवाने यात कोणतीही जीवितहानी झाली नाही. मात्र या प्रकरणी कर्जत पोलिसांनी तातडीने कारवाई करून 3 आरोपींना अटक केली आहे. तसेच इतर फरार आरोपींचा शोध सुरू आहे. मिळालेल्या माहितीनुसार गुलाम मालदार आणि इस्माईल मलदार यांच्यात घराच्या जागेवरून दीर्घकाळ वाद सुरू होता. हा वाद इतका टोकाला पोहोचला की 1 ऑक्टोबर रोजी रात्री 11 वाजता वाद चिघळला. यावेळी गुलाम मालदार यांचा मुलगा मुत्तीश गुलाम मालदार आणि फिर्यादी इस्माईल मालदार यांच्यात चर्चा सुरू असताना आरोपी मुफीज मालदार सोबत असलेल्या 4 अनोळखी तरुणांपैकी एकाने देशी बनावटीच्या पिस्तुलातून इस्माईल मालदार यांच्या दिशेने हवेत गोळीबार झाडली. तसेच आरोपी अनीस अकबर मालदार याने हातात कोयता घेऊन फिर्यादीस शिवीगाळ करत जीवे मारण्याची धमकी दिली. यावेळी काही आरोपी पळून जात असताना जागरूक ग्रामस्थांनी एका आरोपीस पकडले. या घटनेनंतर इस्माईल मालदार यांनी कर्जत पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. पोलिसांनी मोतीश गुलाम मालदार, अनीस अकबर मालदार यांच्यासह तिघांना ताब्यात घेतले असून उर्वरित आरोपी फरार आहेत. त्यांचा शोध पोलीस घेत आहेत.